श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 13 सप्टेंबरपासून या 3 राशीधारकांचे नशीब पालटणार आहे. शुक्र सध्या कन्या राशीमध्ये विराजमान आहेत, त्यामुळे शुक्राचे नक्षत्र परिवर्तन काही राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र ग्रहाला सुख समृद्धी, ऐश्वर्य, सौंदर्य, कला, संगीत आणि धन संपत्तीचा कारक मानले जाते. अशात शुक्र ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा थेट परिणाम राशीचक्रातील इतर 12 राशींच्या जीवनावर पडणार आहे. जर तुमच्या राशींच्या कुंडलीमध्ये शुक्राची स्थिती मजबूत नसेल तर त्या लोकांच्या आयुष्यात चढ उतार दिसून येतात. शुक्र वेळोवेळी राशीबरोबर नक्षत्र परिवर्तनसुद्धा करतो. शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनाचा थेट परिणाम 12 राशींच्या लोकांच्या आयुष्यावरही दिसून येतो. यावेळी शुक्र हस्त नक्षत्रामध्ये सुद्धा विराजमान आहेत. 13 सप्टेंबर रोजी ते चित्रा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहेत. अशावेळी काही राशींच्या लोकांना याचा लाभ होऊ शकतो. शुक्र 13 सप्टेंबर सकाळी 3 वाजता चित्रा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे 24 सप्टेंबरपर्यंत विराजमान राहील. चित्रा 27व्या नक्षत्रामधील 14वे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे आणि या नक्षत्राची रास कन्या आहे. शुक्र सध्या कन्या राशीमध्ये विराजमान आहेत, त्यामुळे शुक्राचे नक्षत्र परिवर्तन अधिक प्रभावी ठरणार आहे. चला तर कोणत्या राशी आहेत पाहूयात. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पहिली रास आहे कर्क. या राशीमध्ये शुक्र तिसऱ्या स्थानावर विराजमान राहणार आहेत. अशावेळी या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येईल. या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. त्याचबरोबर या राशीच्या लोकांची कार्यक्षेत्रात प्रगती होईल. अशावेळी आपल्याला नशिबाची चांगली साथ मिळेल. विवाहित लोकांना सासरच्या लोकांकडून सहकार्य मिळेल. या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत राहील. या लोकांचे आयुष्य सुखसमृद्धीने भरलेले दिसून येईल. वरिष्ठांबरोबर चांगले संबंध निर्माण होतील. बहीण भावाबरोबर चांगला वेळ घालवू शकाल. जीवनात भरपूर आनंद नांदेल.
दुसरी रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी शुक्राचे नक्षत्र परिवर्तन लाभदायक ठरू शकते. या राशीमध्ये मंगळ पाचव्या स्थानावर विराजमान आहेत. त्यामुळे या राशीच्या लोकांसाठी शुक्राबरोबर मंगळसुद्धा शुभ फळ देणारा ठरेल. करिअर क्षेत्रामध्ये या राशीच्या लोकांना फायदा होईल. या राशीच्या लोकांना पदोन्नती, अपार यश आणि चांगले रिटर्न मिळू शकते. जीवनातील सर्व संकटे दूर होतील. आठव्या स्थानी शुक्र असल्यामुळे आयुष्यात भरपूर आनंद मिळेल. व्यवसायात खूप चांगला नफा मिळेल. त्यानंतरची रास आहे कन्या. कन्या राशीच्या लग्नभावात शुक्रदेव विराजमान आहेत. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या आयुष्यात भरपूर आनंद दिसून येईल. कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवू शकतील. अडकलेली कामे मार्गी लागतील. या राशींच्या 10व्या स्थानावर मंगळ हा विराजमान आहे. त्याचबरोबर अशा त्या राशीच्या लोकांना चांगला धनलाभ करिअरमध्ये मिळू शकतो. व्यवसायात चांगला नफा मिळेल. पैसा कमावण्याचे नवीन स्रोत मिळतील. जीवनातील कष्ट दूर होतील. अविवाहितांना लग्नाचे योग जुळून येतील. जोडीदाराबरोबर नाते दृढ होतील. तर मित्रांनो, असेच नवनवीन दररोज व्हिडिओ घेऊन येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.